नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे तीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार आहे शनिवार आणि आज आपण मोडनिंबचा गाय बाजार पाहणार आहोत. तर टेंभुर्णीपासून साधारणतः वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर हा बाजार भरतो. तर चला पाहू या बाजारातील चालू बाजारभाव. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत तेवढ्या बाजारांचे गायींचे चालू दर पाहता येतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर सुरुवातीलाच ही जर्सी ब्रीडची गाय आपण कव्हर करतोय मित्रांनो, पाहू शकता. किती दिवस बाकी आहे वेळेला? पंधरा दिवस का? व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही? शेतकरी आहेत का? नाव काय आपलं?
संपत सरक संपत सरक
गाव कोणतं?
माळशिरस.
माळशिरसचं आहे का? बरं, कितव्यांदा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा का? किती पेले पहिले आता?
आठ आठ.
आठ आठ का? काय किंमत सांगता आता?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. कितीपर्यंत सोडायची फायनल?
पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत काय? बरं, नंबर सांगा आपला.
नव्याण्णव सत्तर छप्पन त्र्याण्णव
नव्याण्णव सत्तर छप्पन त्र्याण्णव
झिरो एक.
झिरो एक. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय अजून कच्चे आहे, लागल्यानंतर चांगली दिसन, तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. अनेक जणांच्या कमेंट येत असतात जर्सीबद्दल, तर त्यांच्यासाठी ही आपण जर्सी कव्हर केलेली आहे. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता आता एच एफ गाय मित्रांनो, शक्यतो पहिल्या किंवा दुसऱ्या व्यताची गाय असेल, पहिला रोज असेल तर कासाला वगैरे पाहू शकता, ठेप्याला वगैरे.
हाय हाय आहे बा.
दाताला कशा आहे हो मामा?
चौशे चौशे.
चौशे आहे का? किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस.
बर, काय म्हणताय किंमत?
चाललंय आमचं.
असं चालू द्या व्हिडिओ हाय, एखादं जर गिरायक लागलं घरी जर गाय गेली तरी पण येतील तुमच्याकडे.
चाल.
तर काय किंमत सांगता?
आम्ही लाख रुपये सांगतोय.
लाख रुपये. किती पण सोडायची फायनल? तर व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर सत्तावीस चाळीस शहाण्णव.
नव्याण्णव सत्तर सत्तावीस चाळीस शहाण्णव. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणतं आपलं?
गणेश गाव.
गणेशगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
अरे शेतकरी जे बायाला.
<laughs> हा तर ओळखू येत आहे ती कांडा वगैरे बांधलेला, त्यामुळं शेतकरी आहेत मित्रांनो, पाहू शकता. लाख रुपये किंमत सांगितल्या, तर व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. पहिला रू चार दात कालवड.
चला तर दुसरं काय कवर करू. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या कालवड्यांची आपण माहिती जाणून घेणार आहोत. आदत आहेत ना दोन्ही पण? ब काय किंमत सांगता हे जोडीचे? पंचेचाळीस हजार रुपये. कितीपर्यंत सोडायचे फायनल? पस्तीसला. काय नंबर सांगा हे आपला. नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणता आहे आपलं? मोल्लिमचाच आहे का तुम्ही? तर मोल्लिमचे व्यापारी आहेत. पाहू शकता ह्या दोन कालवडी पस्तीस हजार म्हणतायत फायनल. तर व्यवहाराला आल्यावर कमी होतील अजून थोडेफार. तर पाहू शकता मित्रांनो, ही वेला झालेली गाय आहे. तर त्याची किंमत वेळ सगळं जाणून. काय सांगता हो ह्या गायचं? नव्वद हजार. किती पर्यंत सोडायचं? सत्तर ऐंशी. काय नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ एकाहत्तर बत्तीस पंचवीस.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर. गाव कोणता आहे?
रोप.
रोप, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाय म्हैस खरेदी करू.
हा गाय म्हैस खरेदी विक्री संघ बघताय चॅनल. बर बर. किती लिटर पिलेली गाय? तेरा तेरा. बर बर. किती दिवस बाकी? व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही? शेतकरी. बर बर, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो ही गाय. तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. ज्यांना मोठी गाय पाहिजे असेल, साधारणतः वीस लिटरच्या आसपास गाय चालेल. हो, किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
कडदात आहे.
कडदात. काय किती पिल्या मागच्या आता?
एकवीस बावीस पिळ्या.
एकवीस बावीस लिटर पिलेले. काय काय किंमत सांगताय?
एक साठ.
एक साठ. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ की हिशोबाने मामा.
किती, एक वीसला होईल का?
नाही नाही, एकतीस पुत्र.
बर, नंबर सांगा बरं आप.
नव्याण्णव साठ चौऱ्याण्णव बारा सत्याहत्तर.
नव्याण्णव साठ चौऱ्याहत्तर
चौऱ्याण्णव बारा सत्याहत्तर.
चौऱ्याण्णव बारा सत्याहत्तर. गाव कोणता आहे?
बंडी शेगाव.
बंडी शेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा.
व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी आहे.
व्यापारी. नाव काय?
हनुमंत भीमराव तनपुरे.
हम हनुमंत भीमराव तनपुरे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चला तर आता दुसरे काय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही पार्टी काय आपण कव्हर करूया. हो, किती लिटर दूध आहे चालून मामा? पंधरा लिटर. पंधरा लिटर. एखादा गिराय घरी आल्या पिऊन देताल का तेवढं?
बाजारात घरी आता इथे इकल्या बाजारात माझ्या
बर बर, चालतंय. अं, कितीपर्यंत होईल?
तुम्हाला किती परवड सांगा, एकावन्न सांगतो मी, एकावन्न हजार रुपये.
किंमत सांगा. एकावन्न हजार का? बर, काय तीस पस्तीसच्या आसपास?
नाही.
नाही. नंबर सांगा.
पंचवीस वीस साठ सत्तरची मैदान पंचवीस घ्या म्हणतोय.
नंबर सांगा, चॅनलवर माहिती पाहिजे.
शहाऐंशी डबल झिरो अठ्ठावीस एकोणसत्तर ब्याऐंशी.
शहाऐंशी डबल झिरो अठ्ठावीस एकोणसत्तर ब्याऐंशी. व्यापारी का शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी का? नाव काय आपलं? महादेव कंदारे. गाव मोहोळ. बर बर ठीक आहे. वेत किती आहे मामा इथं? तिसरा आहे. बर बर. पाहू शकता मित्रांनो, पार्टी गाय आहे, परंतु साडा अंतर वगैरे चांगला आहे. तर किंमत वगैरे जाणून घेऊ हिचे. वेत किती आहे?
तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल काय?
हम्म.
दूध किती भरतंय चालू?
आता चालेल तेरा लिटर दूध आहे दोन टायमाला.
तेरा लिटर.
हां.
कासाला एवढा ताण दिसत नाही का? पिलेले आहे गाय?
पिळलेले रात्री.
पिलेले आहे काय?
हम्म.
बर, काय किंमत सांगताय?
तिला सांगा पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. कितीपर्यंत सोडायचे?
अडतीस पर्यंत सोडा.
अडतीस काय? नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव एकसष्ट
पंच्याण्णव एकसष्ट साठ सत्तावन्न अठ्ठेचाळीस.
साठ सत्तावन्न अठ्ठेचाळीस.
तर गाव कोणतं आपलं?
खंडोबाजी.
खंडोबाची वाडी, तालुका
मोहोळ.
मोहोळ, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापारी आहे का शेतकरी? व्यापारी आहे का? बरं बरं. नाव काय आपलं?
बाळू मलगुंडे.
बाळू मलगुंडे.
मलगुंडे.
बरं बरं ठीक आहे. तर दुसरे गाय आता आपण कव्हर करू. पाहू शकता मित्रांनो, हे कालवट दाताला कसं आहे मामा?
सायदा ते.
सायदात आहे काय? तर ज्यांना टॉप लेवलची गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे कालवड आपण कव्हर करणार आहोत.
हा.
तर पहिल्यांदाच आहे ना?
हा, दुसऱ्या हाताचा आहे.
दुसऱ्या हातांदा आहे काय?
हम्म.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. किती चाललंय पहिल्या हाताला?
आठ आठ गेलं पहिल्यांदा.
आठ आठ लिटर. बर, चाललाच ना आठ आठ सहज. काय किंमत सांगता ह्याची?
येले एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. कितीपर्यंत सोडायचं?
एक दहा पतो.
एक दहा. काय पेटीच्या आत होईल का? का नाही?
न- नाही नाही.
नाही का? नंबर सांगा आपला.
अं, अठ्ठ्याण्णव बावीस नऊशे आठ पंचावन्न.
अठ्ठ्याण्णव बावीस नऊशे नऊशे आठ पंचावन्न.
हां.
तर पाहिजे असेल तर डायरेक्ट कॉल करू शकताय. नाव काय आपलं?
बाळू मोरे.
बाळू मोरे. गाव
बावी.
बाबीर बावी, तालुका पंढरपूर, माढामध्ये येत आहे.
बावी. माढा.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. काळी बांडी एच एफ मधलं दुसऱ्या हाताचं सायदाती कालवड. चालतंय. पाहू शकता मित्रांनो, वेले गाय आहे तर मोठ्या कासाचे, मोठ्या मापाचे. आणि खाली खोंड आले का हे?
खोंड आहे खोंड.
कधी वेली ही गाय?
काल येईल.
काल वेली. दूध किती आहे म्हणजे चालू?
दूध अडवते लिटर.
अडतीस लिटर मागच्या वेताला पेले.
दिवसाला.
बर, काय किंमत सांगता ह्याची?
सव्वा दोन.
सव्वा दोन लाख. घरी एखादं गिरायक तुमच्याकडे आलं तर तुम्ही त्याला पिऊन द्याल का?
पिळून द्यायची.
बर, एक लाख किती सांगता?
सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख. पण द्यायची किती फायनल?
द्याई पावणे दोन लाख.
पावणे दोन लाखाला. तर नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणतं आहे आपलं?
सरपंच
करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव काय?
गणेश शिंदे.
गणेश शिंदे. बरं बरं, चालतंय. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या कालवाडाची आपण किंमत जाणून घेणार आहोत. हो, किती दिवस बाकी आहेत का वेलेला येले का?
येली रे, रात्री येले.
रात्री येले. दूध दूध किती पिले मागच्या येताला का पहिला रोज आहे?
दहा लिटर पिळलंय पहिला रोला.
पहिला रोजला दहा लिटर. काय किंमत सांगताय?
त्याचे एक चाळीस,
एक चाळीस. द्यायचं कितीपर्यंत?
त्याचे एक पंचवीसला.
एक पंचवीसला. काय नंबर सांगा आपला.
नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव.
नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव. नाव काय आपलं?
बाळू काळेल, खानापूर.
बाळू कायल. गाव कानापुरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. दाताला कसं आहे?
साधा
सहा दात आहे. बरं बरं, ठीक आहे. एखादं गिरायक घरी आल्यावर तुमच्याकडे पिऊन द्याल का ही?
हो, देऊ की पिळून.
बरं बरं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये अजून एक ही गाभण चेकची तपासून गाय आहे. आणि दूध आहे का चालू? चालूला दूध पण आहे. तर किंमत सगळी जाणून घेऊया आपण. किती वेत आहे हिचं?
तिसरं.
तिसरं वेत आहे काय? दूध किती भरतंय चालूला?
पाच पाच.
पाच पाच. काय किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती महिन्याची गाभण?
पाच.
पाच. नंबर सांगा आपला.
सांगा नंबर पाहिजे. सांगा की तुमचा नंबर द्या की राव, जाहिरात तर होते की. सांगा मोबाईल नंबर आहे का? ही काय अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंधरा चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पन पंधरा चौऱ्याण्णव.
पंधरा चौऱ्याण्णव.
गाव कोणतं आहे आपलं?
लवळ.
लहू. तालुका कोणता? माढा, जिल्हा सोलापूर. व्यापारी ना?
शेतकरी.
शेतकरी आहे का? बरं बरं, चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो, मोडनिंबचा गाय बाजार आज आपण इथेच कवर इथं थांबवणार आहोत. तर बाजार कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि उद्या सांगोल्याच्या बाजारात कोणत्या प्रकारच्या गायी कवर करायच्या हे पण मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. धन्यवाद.